सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. मित्रांनो, शारदीय नवरात्र हा सण शक्तीच्या उपासनेसाठी सर्वात मोठा मानला जातो. यावर्षी हा सण विशेष खास आहे, कारण यावेळी नवरात्र ही नऊ ऐवजी दहा दिवस आहे. यावर्षीचा शारदीय नवरात्र उत्सव हा उद्या म्हणजेच बावीस सप्टेंबर सोमवारी सुरू होईल आणि तो दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीला संपेल. या काळात आपण आदिशक्ती देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो. दरम्यान दुर्गा देवीच्या पूजेमध्ये कलश प्रतिष्ठापनाला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की योग्य पद्धतीने कलश स्थापित केल्याने देवी दुर्गा माता प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख आणि समृद्धी येते. तथापि शास्त्रानुसार कलशामध्ये या काही गोष्टी टाकल्यास, या वस्तू टाकल्यास आपल्या घरातली आर्थिक तंगी दूर होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी कायमची नांदू लागते. त्यामुळे शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया की कलशात काय ठेवावे. नवरात्रीमध्ये कलशाची स्थापना ही भक्ती आणि देवीच्या अढळ श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. कलश प्रतिष्ठापना विधीपूर्वक केल्याने देवी दुर्गा भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. कलश प्रतिष्ठापनेची वेळ आली की प्रथम मातीचा कलश स्वच्छ करा. त्यावर धा लाल धागा बांधा. त्यानंतर कलशात स्वच्छ गंगाजल, सुपारी, हळद पावडर किंवा हळकुंड, एक नाणे चांदीचे असेल तर उत्तम, लवंग आणि वेलची आणि काही ताजी फुले घाला. कलश आता कसा बसवायचा ते जरूर बघा. कलश बसवताना पाच आंब्याच्या पानांवर कुंकू आणि हळद लावा. कलशाच्या मुखावर ती पाने व्यवस्थित सजवा. त्यावर एक नारळ ठेवा. नारळाला कापड, तुमच्यात पद्धत असेल तर कापड घाला, नाहीतर तसंच ठेवा. त्यानंतर कलशावर नारळ ठेवा. याला देवीचे प्रतीक मानले जाते. बरेच जण कलशाला देवीचे रूपात सजवतात, म्हणजे कानी कुंडली घालतात, मळवट भरतात, सजवतात. त्यानंतर नारळ.